नमस्ते शेतकरी मित्रांनो, आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून तानाजी वसेकर सर यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. सरांनी दोन्ही यांचे दोन प्लॉट आहेत. यांनी असा एक अनोखा प्रयोग केला होता. एक वापरलेला प्लॉट आहे आणि न वापरलेला प्लॉट आहे. आता वापरलेला प्लॉटमध्ये यांनी उभारलेला आहेत आणि न वापरलेला प्लॉट हे माझ्या त्यांच्यासमोर डाव्या साईडला आहेत. तर तर जाणून घेऊया त्यांच्या माध्यमातून त्यांना काय बदल वाटला ऊसामध्ये. तर नमस्ते सर. सर आपले ओळख आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी तानाजी रामचंद्र वशेकर, नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. हां, तर तुम्ही ह्या ऊसाच्या प्लॉटसाठी ऊस स्पेशल अल्ट्राकेन वापरलेलं आहे. तर वापरल्यानंतर तुम्हाला प पिकामध्ये काय बदल वाटला आणि किती आळवणी आणि किती फवारणी झालेत,
ऊस स्पेशल अल्ट्राकेनची एक आळवणी आणि एक फवारणी झालेली आहे.
कधी झाली साधारण?
साधारण तेरा मार्चमध्ये पहिली आळवणी आणि फवारणी झालेली आहे.
ओके. अरे ते तुमच्याकडे फोटो पण आहेत वाटते, ते फोटो तर आपण शेतकरी मित्रांना दाखवूया.
हो हो, आपण पूर्व अवस्थेचा फोटो घेतलेला आहे.
क
तेरा तेरा तीन दोन हजार तेवीसला हा न वापरलेला प्लॉट आहे, न वापरलेला.
ओके,
आणि त्याच्यानंतर तेवीस तेरा चार सोळा चार दोन हजार तेवीसला तेहतीस दिवसानंतर वापरलेला, असं दोन हे आहेत आफ्टर बिफोर केलेलं.
बरं बरं बरं
त्यानंतर आपण दुसरी शूटिंग घेतोय आज.
ओके. तर वापरलेला न वापरलेला तुम्ही फरक दाखवला. तर आता ह्या वापरलेल्या प्लॉटमध्ये आपण जरा कांड्यांची संख्या मोजूया का, शेतकरी बांधव बांधवांना दाखवूया का?
हो हो, दाखवा.
जरा मोजा बरं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस, साधारण बावीस तेवीस कांड्या आहेत.
तेवीस कांड्यात. तर आता हे किती महिने झाले ऊसाला?
वापरल्यापासून सात महिने पूर्ण झाले.
सात महिन्यामध्ये तेवीस कांड्यावर तुम्ही वापरल्यापासून ऊस गेला. आता आपण काय करू, तुमचा न वापरलेला प्लॉट आहे त्या त्याचे पण कांड्या मोजून दाखवूया.
पण न वापरलेल्या ह्याच्यामध्ये पेऱ्याला म्हणजे साईजमध्ये कमी आहे प्लॉट आणि कांड्या लांबीला कमी आहे.
हां, बरोबर आहे बरोबर आहे.
साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा कांडे आहेत.
सतरा
तर कांडीची साईज लांबीला कमी आहे हा, आणि उंची वाढलेला नाही.
कमी आहे. आता न वापरलेला सतरा कांड्यावर ऊस आणि हे वापरलेला म्हणजे साधारण पाच सहा कांड्याचा फरक पडला आणि तो आकूड कांड्या त्या.
आणि तेवीस तेवीस कांड्यावर, बावीस तेवीस कांड्यावर. हो.
तर एकंदरीत हे ऊस स्पेशल अल्ट्राकेन या संदर्भात तुम्ही जे ऊस उत्पादक शेतकरी आतापर्यंत ज्यांनी वापरलेलं नाही त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
कसं आहे, मी अल्ट्राकेन वापरण्यापूर्वी त्याला काही डोस केलेला नव्हता, फुटवा झाला नाही आणि पावसानं जास्त पाऊस झाल्यामुळं फुटवा झाला नव्हता, दोन तीनच फुटवा होतं.
बरं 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 बरं
मग फुटवा होण्यासाठी आणि वाढीसाठी मी अल्ट्राकेन चं सॉईल आणि फॉलियर एकाच दिवशी दोन्ही एक सॉईल के म्हणजे डिचिंग केलं आणि फवारणी केलेली आहे. वापरल्यानंतर अ, फुटव्यांची संख्या वाढली आणि ऊसाची ग्रोथ वाढली. आणि नंतर पण मी बांधणीच्या वेळेस काय अ, वर खत दिलेलं नव्हतं, फक्त दोन टेलर अ, म्हणजे दोन डम्पिंग ह्याचं खत होतं, शेणखत, तेवढं वापरलेलं आहे.
बर
आणि त्याच्यानंतर आता दोन महिन्याखाली मी फक्त चार चार पिशव्या अ, म्हणजे अ, खताच्या टाकलेलं, वर खताचा डोस टाकलेला आहे.
बर बर बर
म्हणजे दुसरा काय खत वापरलेलं नाही.
म्हणजे दोन्ही
सात महिन्यात मला फक्त अ, ह्या अल्ट्राकेनचा एवढा रिझल्ट आलेला आहे.
म्हणजे दोन्ही प्लॉटला सेम ट्रीटमेंट केलेली आहे तुम्ही.
हो, सेम एकाच वेळेस तर दोन्हीलाही केलेलं आहे.
तरी पण ह्याच्यामध्ये अ, पाच सहा कांडीनं वाढ आहे आणि पेऱ्यामध्ये हा मोठा आहे वापरलेला आणि हा हा छोटा आहे.
हा, हो हो.
तर एकंदरीत ॲव्हरेजमध्ये पण मला वाटते साधारण एक पंधरा ते वीस टन ॲव्हरेज जादा निघणार.
प- आ, प्रत्येक वर्षीपेक्षा ऊसाच्या पेऱ्यामध्ये आणि वाढीमध्ये चांगले म्हणजे चांगलाच फरक आहे.
बरं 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 ओके, धन्यवाद तुम्ही जे आमच्या कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल.
हो, thank you.